केस कोणत्या दिवशी कापावे आणि कोणत्या दिवशी कापू नये. पण मित्रांनो, आज आपण केस कोणत्या वारा दिवशी कापावेत हे नाही, तर तिथीचा विचार करून हे सांगणार आहोत की केस कोणत्या तिथीला कापल्यास आपल्या जीवनात लक्ष्मीची कृपा प्राप्त होत असते. लक्षात ठेवा, वारांपेक्षाही तिथीचं महत्त्व हे कित्येक पटीनं जास्त आहे आणि हे नेहमी लक्षात ठेवा. आज आपण जी तिथी पाहणार आहोत या तिथीला केस कापू लागलात तर विश्वास ठेवा, लक्ष्मीच्या कृपेने धन, वैभव, ऐश्वर, घर, गाडी, बंगला, जी तुमची पैशासंबंधीची स्वप्न आहेत, पैशासंबंधीच्या मनोकामना आहेत, त्यांची पूर्तता नक्की होईल. आणि हो, ज्यांच्या घरामध्ये आजारपण आहे, बाधा आहे, यासाठी हा व्हिडिओ नाही. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त त्यांच्या घरात पैसा येत नाही, ज्यांच्या घरात पैसा टिकत नाही, लक्ष्मी टिकत नाही, मेहनत करा, कष्ट करा, पण पैसा येत नाही, केवळ या लोकांसाठीच हा खास व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरही नक्की बरसावी असं तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आपण तिथी तर पाहणार आहोतच, पण त्याआधी केस कापण्यासंबंधीच्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, आठवड्यातील तीन वार असे असतात की या तीन वारी आपण केस कापायचे नाहीत. त्यातील पहिला वार म्हणजे मंगळवार. मैत्रिणींनो, हे सर्वांच्या सर्वच्या सर्व जे वार आहेत ते जड वार आहेत. या दिवशी केस कापल्यास प्रचंड धनहानी होते. जसं की मंगळवार आपण केस कापत असाल तर धनलक्ष्मीची हानी होते. पैसा या ना त्या मार्गानं वायफळ गोष्टींवरती खर्च होऊ लागतो. आपल्या आत्मविश्वासामध्ये सुद्धा कमतरता येते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंगळवारी जे लोक केस कापतात त्यांच्या आयुष्य त्यांच्या आयुष्यामध्ये प्रत्येक वेळी आठ महिन्यांनी कमी होत जातं. जशी गोष्ट मंगळवारची, अगदी तशीच गोष्ट शनिवारची आहे. शनिवार हा शनिदेवांचा वार मानला जातो. या शनिवाराच्या दिवशी शनिदेवांची कृपा असते आणि म्हणून शनिवारी जर आपण केस कापत असाल तर आपली बुद्धी भ्रष्ट होते, दरिद्रता, देवीचा वास निर्माण होतो आणि म्हणजे अलक्ष्मी, जी माता लक्ष्मीची बहीण आहे तिला आपण अवदसा असंही म्हटलं जातं बघा. आणि तिचा वास आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये निर्माण होतो. घरातील मुलं आणि आपण स्वतःसुद्धा वाम मार्गाला जातो, आपण व्यसनाधीन होतो आणि वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं आपल्याला, आपल्या संतानांना, मुलाबाळांना लागू लागतात. आणि सर्वाधिक महत्त्वाची गोष्ट, जर आपण शनिवारी आपले केस कापत असू तर आपलं आयुष्य सात महिन्यांनी कमी होतं. याचे हिंदू धर्मशास्त्रामध्ये विविध ठिकाणी संदर्भ आढळतात बघा. मंगळवार, शनिवार आणि तिसरा वार आहे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी सुद्धा आपण केस कापत असाल तर आपली बुद्धी भ्रष्ट होते. गुरुचे जे बळ असते, जे बल गुरुबळ असतं ते कमी होत जातं. आपली जी मुलं बाळं आहेत त्यांना अभ्यासामध्ये अनेक अडचणी येतात.
तसं मुलांच्या करिअरमध्ये सुद्धा अनेक अडथळे निर्माण होत असतात बघा. तर आपण स्वतःसुद्धा कितीही शिकलेले असू द्या, त्या शिकलेल्या विद्येचा वापर आपल्याला योग्य मार्गाने करता येत नाही. पैसा कमी कमी होऊ लागतो. अशा घरातून लक्ष्मी लवकरच काढता पाय घेते. तर हे तीन वार आपण पहिले मंगळवार पाहिले बघा, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार. यासोबतच जर तुम्ही एखादं व्रत करत असाल, उपवास करत असाल तर या व्रत आणि उपवासाच्या दिवशीसुद्धा केस चुकूनही कापू नका. मग केस हे कधी कापावेत? तर बघा, सोमवार असेल, बुधवार असेल, शुक्रवार, रविवार या दिवशी आपण निश्चितच केस कापू शकता. आता महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी सोमवारी केस कापायला मनाई केली आहे. आपण आपल्या भागामध्ये ज्या प्रथा प्रचलित आहेत त्याचंसुद्धा आपल्याला पालन करायला हवं. त्याचबरोबर अमावस्या तिथीला आणि पौर्णिमा तिथीला सुद्धा केस कापू नका. महिलांनी अमावस्या तिथीला केस कापणं, त्याचबरोबर केस धुणं हे सुद्धा अवश्य टाळावं. अन्यथा महिलांना स्वतःच्याच मुलांकडून तिरस्काराचा सामना करावा लागतो. सोबतच त्यांची शारीरिक आणि मानसिक स्थिती सुद्धा खालावते बघा. आणि म्हणून अमावस्येला, पौर्णिमेला पुरुष असो किंवा स्त्रिया असो, केस कापणं आणि महिलांनी केस धुणं या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहेत. हे तीन वार आहेत आणि अमावस्या, पौर्णिमा तिथी, व्रत आणि उपवास ये हे दिवस असतील तर या दिवशी केस कापल्यावर घर अक्षरशः बरबादीच्या दिशेने जात असतं. तर ही सर्व माहिती निसर्गाच्या नियमांना अनुसरून आहे आणि नेहमी लक्षात ठेवा, जे लोक निसर्ग नियमांचं पालन करतात त्यांचा त्यांचं जीवन हे नक्की बदलून जातं. जे निसर्गाच्या नियमांना अनुसरून मार्गक्रमण करतात त्यांच्या जीवनामध्ये बदल हे नक्की होतात. प्रत्येकाला त्यांच्या कर्माचं फळ हे मिळत असतं. गरीब असो, श्रीमंत असो, आज तो ज्या अवस्थेत आहे ते त्याचं कर्म त्याला त्या अवस्थेत घेऊन जात असतं. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण महत्त्वाच्या गोष्टीकडे वळूया की केस नक्की कोणत्या तिथीला कापावेत. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या मैत्रिणींनो, केस कापल्याने विशिष्ट प्रकारची ऊर्जा, शक्ती आणि तपोबल हे आपल्यातून निघून जात असतं आणि विशिष्ट दिवशी विशिष्ट प्रकारच्या ऊर्जा कार्यरत असतात. हे तीन दिवस म्हणजे मंगळवार, गुरुवार आणि शनिवार, तसंच अमावस्या, पौर्णिमा तिथी किंवा व्रत उपवास या दिवशी केस कापल्यानं ही ऊर्जा, जी शक्ती आहे, तपोबल आहे ते आपल्यातून निघून जातं आणि त्याचा प्रचंड तोटा हा आपल्याला सहन करावा लागतो. या उलट जर आपण विशिष्ट तिथींना केस कापत असाल तर त्याचा प्रचंड फायदा आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही. तर ते कोणते आहे ते आता आपण बघूया. मैत्रिणींनो, ही जी तिथी आहे ना ते शुक्ल पक्षातील दुज म्हणजे द्वितीय द्वितीय तिथी असते बघा. प्रत्येक हिंदू धर्मामध्ये आपले जे महिने आहेत चैत्र, वैशाख, ज्येष्ठ या प्रत्येक महिन्यामध्ये दोन पक्ष असतात. पहिला शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. त्यातील शुक्ल पक्ष जो पक्ष आहे या शुक्ल पक्षातील दुसरा दिवस की ज्याला द्वितीय असं लिहिलेलं असतं, या तिथीला आपण आवर्जून केस कापा. तुमच्या घरात लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या मार्गाने नक्की येत राहील. पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने म्हणजेच या ना त्या मार्गाने पैशाची आवक होत राहील. अशा घरामध्ये पैसा कधीच कमी पडत नाही. लक्ष्मी अशा घरात नेहमी वास करणं पसंत करते. अशा लोकांच्या डोक्यावरती कधीच कर्ज जडत नाही. अशा लोकांची मुलं बाळं कधीच गरीब राहत नाहीत. अशा घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी आणि मानसन्मानामध्ये सतत वाढ होत जाते. मित्रांनो, जर तुम्ही बुधवारच्या दिवशी केस कापत असाल, म्हणजे बुधवार आलेला आहे आणि शुक्ल पक्षातील द्वितीय तिथीसुद्धा असेल, तर मोठ्या प्रमाणात घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी निर्माण होतेच. मात्र आलेला पैसा स्थिर रूपाने टिकून सुद्धा राहतो. घरामध्ये स्थैर्य निर्माण होतं, पैशामध्ये वृद्धी होते. जर ही द्वितीय तिथी शुक्रवारी आली असेल तर धन आणि पैशामध्ये प्रचंड वाढ होते, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असा वार आहे. प्रत्येक तिथीचा कर्म निश्चित आहे, एवढं लक्षात घ्या. आणि या तिथीनुसार जर आपलं कर्म केलं तर आपलं व्यक्तिमत्व उजळतं आणि आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा समाजावरती पडत असतो. आपण जिथं जाल तिथं आपल्या कर्माचा ठसा उमटतो आणि परिणामी धन, वैभव, पैसा जे जे तुम्हाला हवं असेल ते ते तुम्हाला मिळू लागतं. मैत्रिणींनो, जर या शुक्ल पक्षातील द्वितीय तिथी मंगळवारी आली असेल, शनिवार किंवा गुरुवारी आली असेल तर काळजी करू नका. वारांपेक्षा तिथीलाही मोठं महत्त्व असतं आणि म्हणून वारांचा विचार न करता या तिथीस आपण कोणत्याही काळजीशिवाय केस निश्चितच कापू शकता. आता पाहूया घरातील पाण्याचा माठ कोणत्या दिशेला ठेवावा, जेणेकरून घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, पैसा कधीच कमी पडणार नाही. तुमच्या घरात पाण्याचा माठ आहे का? जर नसेल तर तो आजच खरेदी करा, कारण हा पाण्याने भरलेला माठ आपल्या घरात योग्य दिशेला ठेवल्यास, योग्य कोपऱ्यामध्ये ठेवल्यास घरातील वास्तुदोष दूर होतात. या माठातील पाणी पिल्यानं केवळ शारीरिक आरोग्य चांगलं राहतं असं नव नव्हे, तर घरामध्ये एखाद्या व्यक्तीला वारंवार टेन्शन येत असेल, स्ट्रेस होत असेल, मानसिक आजार असतील किंवा तणावग्रस्त ती व्यक्ती असेल तर ताणतणावसुद्धा याने दूर होतो. घरामध्ये सतत भांडणं होत असतील, घरातील लोक एकमेकांसोबत शत्रुत्व भावनेने वागत असतील तर हे सुद्धा यानं शांत होतं. म्हणून आपण घरामध्ये आपल्या पाण्यासाठी माठ ठेवायचा आहे. यासाठी हा पाण्याचा माठ तुम्ही नक्की खरेदी करावा. आता कधी खरेदी करावा, आपल्या घरामध्ये कोणत्या कोपऱ्यामध्ये त्याची स्थापना करावी, त्याची काळजी कशी घ्यावी, हे सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर करण्यासाठी, लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी या माठाचे कोणकोणते प्रभावी उपाय करावेत हे आता आपण पाहूया. पाण्याचा माठ आजकाल बघा, आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या फ्रीज आहे, वॉटर फिल्टर आहे, तरीसुद्धा या माठाची खरेदी करणं आपल्याला गरजेचं आहे. तर मित्रांनो, कोणत्याही शुभ मुहूर्तावर म्हणजे सोमवारच्या दिवशी आपण पाण्याचा हा माठ खरेदी करा आणि या माठामध्ये पाणी भरून ठेवा. आणि कारण या पाण्याचा संबंध चंद्राशी आहे आणि चंद्राचा वार सोमवार आहे. सोमवारी केलेली माठाची खरेदी ही आपल्यासाठी खूप शुभ आणि फलदायी ठरत असते. हा माठ घरी आणल्यानंतर लगेचच त्याचा वापर सुरू करू नका. तो अगोदर व्यवस्थित स्वच्छ धुवून काढा आणि एक दिवस तो माठ पूर्ण पाण्याने भरून ठेवा आणि दुसऱ्या दिवसापासून त्या माठामध्ये पिण्याचे पाणी तुम्ही ठेवायला भरून ठेवायला सुरुवात करू शकता. वापर सुरू करण्यापूर्वी माठाची हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याची पूजा नक्की करा. त्या माठातील जलदेवतेला मनोभावे नमस्कार करून तिचा आशीर्वाद देखील नक्की घ्यावा. अशा प्रकारे हा पाण्याचा माठ जर आपण घरी आणला तर तो आपल्यासाठी अत्यंत शुभ आणि फलदायी ठरतो. असा हा पाण्याचा माठ नक्की कुठे ठेवावा? तर बघा मैत्रिणींनो, त्यासाठीची सर्वोत्तम दिशा म्हणजे ईशान्य दिशा किंवा उत्तर दिशा. ईशान्य दिशा म्हणजे उत्तर किंवा पूर्व यांच्यामधली दिशा किंवा उत्तर दिशेला आपण हा पाण्याने भरलेला माठ ठेवून द्या. घरातील अनेक प्रकारचे वास्तुदोष याने दूर होतात आणि घरातील वातावरण आनंदी राहते, सकारात्मक राहतं. तसंच अनेक समस्यासुद्धा दूर होतात. आपल्या घरात धन म्हणजे पैसा कधीच कमी पडू नये असं आपल्याला वाटत असेल तर हा माठ सतत पाण्याने भरलेला राहील याकडे मात्र तुम्ही लक्ष द्या. म्हणजे कमीत कमी हा माठ अर्ध्यापेक्षा खाली जाऊ देऊ नये. अर्ध्यापेक्षा जास्त पाणी या माठामध्ये नेहमी राहू द्या. यामुळं घरात लक्ष्मीची, पैशाची कमतरता कधीच जाणवत नाही. एक अत्यंत प्रभावी उपाय, या माठाच्या बुडाला जर आपण चांदीचा सिक्का चिटकवला तर यानं सुद्धा खूप सारे फायदे होतात असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जर आपल्या घरात एखाद्या व्यक्तीला सतत टेन्शन येत असेल, त्यांना अस्वस्थ वाटत असेल किंवा मानसिक रुग्ण असतील तर या माठातलं पाणी त्या व्यक्तीला नक्की प्यायला द्या. जो माठ ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवलेला आहे त्यातील पाणी त्या व्यक्तीला प्यायला द्या. त्या पाण्यामध्ये गाईचं कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं दूध जे असतं त्यामध्ये एक चम चमचाभर टाका आणि त्या व्यक्तीला पिण्यास दिलं तरीसुद्धा त्यातला ताणतणाव बऱ्याच प्रमाणावर कमी होतो. आवळ्याच्या झाडाला जर या माठातील पाणी ती प्र व्यक्ती प्रतिदिन घालत असेल तर त्यानंसुद्धा त्याचा ताणतणाव हा कमी झालेला तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, हा माहितीपूर्ण उप व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.